लोकशाहीत राजा राण्या नाहीत, तर खरंच आपल्याला समानतेचा अधिकार आहे का? तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे संविधान प्रवासामध्ये. तर आतापर्यंत आपण संविधानाचे भाग एक व दोन भाग आपण पाहिले. तर आज आपण सुरू करत आहोत आपला भाग नंबर तीन, मूलभूत हक्क व अधिकार हे सांगणार आहे. तर भाग तीन जो आपला मूलभूत हक्क आणि अधिकार आहे तो सात वेगवेगळ्या उपभागांमध्ये विभागला गेलेला आहे. तर त्यात समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्ध अधिकार व हक्क, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, विवक्षित कायद्याची व्यावृत्ती, संविधानिक उपाययोजनेचा हक्क व अधिकार. तर भाग तीन मधला पहिला उपभाग आहे समानतेचा हक्क, ज्यामध्ये पाच कलमे म्हणजेच की आर्टिकल्स येतात. त्यातलं पहिलं म्हणजे आर्टिकल नंबर चौदा हे आपल्याला सांगतं कायद्यासमोर समानता. तर कायद्यासमोर समानता म्हणजे नेमकं काय आहे? तर शैक्षणिक किंवा कोणाला जरी काही संरक्षण देण्याबाबतीत असेल तर सर्वांना ती समान दर्जाची भेटली पाहिजे, हा आर्टिकल आपल्याला सांगतो. आर्टिकल नंबर पंधरा आपल्याला असं सांगतं की एखादा त्याचा धर्म, जात, वंश, लिंग व जन्मस्थान याच्यावरून आपल्याला कोणताही अधिकार असा वेगळा देण्यात येणार नाही. सर्वांना जो हक्क मिळेल तो समानतेचा असेल. जसे शैक्षणिक दृष्ट्या झालं, दुकान, उपहारगृहे, रस्ते, तसेच राज्याने बांधलेले पार्क्स असतील, व्यायामशाळा असतील, या सर्व ठिकाणी सर्व धर्माचे, लिंगाचे, वंशाचे कुठेही जन्म झाला असेल सर्व लोक या ठिकाणी जाऊन आपला अधिकार दाखवू शकतात. आर्टिकल सोळा यामध्ये आपल्याला सांगितलंय की सर्व काही शासनाकडून मिळणाऱ्या ज्या सेवा व सुविधा आहेत यामध्ये सर्वांना समान संधी व समानतेचा हक्क दिला जाईल. जसं की सार्वजनिक मिळालेल्या मंजूर झालेल्या विहिरी असतील किंवा बेरोजगारांना मिळालेल्या नोकऱ्या असतील तर यामध्ये सर्वांना समानतेचा हक्क दिला जाईल असं आपल्याला आर्टिकल नंबर सोळा सांगतंय. आर्टिकल नंबर सतरा जे आपल्याला अस्पृश्यता नष्ट करण्याबाबतचा आहे, तर अस्पृश्यता ही आपण नष्ट केलेली आहे पूर्वीच, पण जर त्याच्या बेसिसवर तुम्हाला कोणी काही बोलत असेल तर या कायद्याअंतर्गत त्याच्यावर म्हणजे गुन्हा दाखल होऊ शकतो व तो शिक्षेस पात्र ठरू शकतो. आर्टिकल नंबर अठरा हे आपल्याला किताब नष्ट करण्याबाबत सांगत आहे की ज्यामध्ये आपल्याला सैन्यविषयक व विद्याविषयक मान्यता नसलेला कोणताही किताब राज्य सरकारकडून प्रदान केला जाणार नाही. तसेच भारतीय नागरिक असलेल्या नागरिकाने कोणताही किताब परदेशाकडून स्वीकारता येणार नाही, हे असं आपल्याला हे कलम नंबर अठरा सांगतं. व या समानतेचा मूलभूत हक्क व अधिकार हा भाग आपला इथेच संपतो. जय हिंद, जय संविधान.